राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन मिळावे या मागणीसाठी महाराष्ट्र एसटी कामगार संयुक्त कृती समितीने बस सेवा बंद ठेवून धरणे आंदोलन राज्यभर पुकारले आहे. मिरज आगारमधील एसटी कर्मचाऱ्यांनी यामध्ये 100 टक्क्याहून सहभाग नोंदवून बस सेवा बंद ठेवली. या आंदोलनामध्ये मिरज आगारचे 600 कर्मचारी सहभागी झाले असून आज सकाळपासून सर्व बस सेवा पूर्ण बंद ठेवून कर्मचाऱ्यांनी तंबू मारून धरणे आंदोलन केलं. रात्री गेलेल्या लांब पल्ल्याच्या एसटी बसेस या सकाळी मिरजेत दाखल झाल्यानंतर पुढील बससेवा बंद ठेवली. एसटी बससेवा बंद ठेवल्याने प्रवाशांचे तसेच विद्यार्थ्यांची मोठी गैरसोय झाली. सकाळी नेहमीप्रमाणे बसेस सुरू असल्याने विद्यार्थी महाविद्यालयात तसेच शाळेत हजर झाले होते, पण परत जाताना बस सेवा सुरू होण्याची वाट पाहण्याची वेळ त्यांच्यावर आली होती. जोपर्यंत मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत बस सेवा सुरू न करण्याचा इशारा कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांनी दिला आहे.
महाराष्ट्र एसटी कामगार संयुक्त कृती समितीचा विजय असो. महाराष्ट्र एसटी कामगार संयुक्त कृती समितीचा विजय असो. रापा कर्मचाऱ्यांना राज्य कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन
मिळालेच पाहिजे.
सरसकट 5000 बेसी. प्रवाशांना नवीन गाड्या, प्रवाशांना नवीन गाड्या.
मिळाल्याच पाहिजे.
कामगार एकजुटीचा कामगार एकजुटीचा अरे चिलबिल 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 चिलबिल.
विजय असो. विजय असो.
शिस्त आवेदन पद्धती, शिस्त आवेदन पद्धती, शिस्त आवेदन पद्धती.
कृती समितीचा, महाराष्ट्र एसटी कामगार संयुक्त कृती समितीचा. आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. कोण म्हणताय देत नाही? अरे कोण?
महाराष्ट्र एसटी कामगार संयुक्त कृती समितीतर्फे आज धरणे आंदोलन पुकारलेलं आहे. मी महाराष्ट्र एसटी कामगार संघटना डेपो अध्यक्ष धनंजय पाटील. आमची राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन व्हावं यासाठी आम्ही प्रमुख आमची मागणी आहे. त्यानंतर दोन चार मागण्या आहेत. माननीय मुख्यमंत्री साहेबांनी दोन तीन वेळा बैठका लावून देखील लेखी आश्वासन देऊन देखील न पाळल्यामुळे आमच्यावर हे जबरदस्तीने लादलेलं आंदोलन आहे आणि जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आमचं हे आंदोलन चालूच राहणार. धन्यवाद. राज्य शासन ह्याच्या राज्य
माझं नाव अमृता आनंद पाटील. मी मल्लेवाडीत राहणारे आहे. आम्ही सकाळी बसनं आलो, पण आम्हाला महाविद्यालयात गेल्यावर कळले की बसला संप आहे, त्यामुळे आम्हाला घरला जायचा प्रॉब्लेम झाला आहे.
आता बसेस जायचं असं समजलं.
तर आहे म्हणजे